नमस्कार मित्रांनो, shikshanvarta या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमांच्या शाळा या एकाच वेळी स्कूल मॅपिंग करायच्या आहेत. आता ही शाळा स्कूल मॅपिंग करण्यापूर्वी आपल्याकडं ॲप्लिकेशन असणं गरजेचं आहे. जे ॲप्लिकेशनचं नाव आहे MahaSchoolGIS आणि हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर उपलब्ध नाही. मात्र आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून APK file आली असेल, ती फाईल इन्स्टॉल कशी करावी, इन्स्टॉल करण्यापूर्वी प्ले स्टोअरची सेटिंग कशी चेंज करावी ते आपण आज बघणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या स्क्रीनवर जे प्ले स्टोअरचे ॲप आहे त्याला आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर बघा वर एक चित्र आपलं फोटो आला बघा, इमेज, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं प्ले प्रोटेक्ट, ओके, त्याच्यावर क्लिक करू. प्ले प्रोटेक्टवर क्लिक केल्यानंतर वर उजव्या बाजूला सेटिंगचं चिन्ह आहे, त्या सेटिंगच्या चिन्हावर क्लिक करू. सेटिंगच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर आपल्याकडे इथं बघा दोन सेटिंग्स या ऑन दिसत आहेत. ह्या ऑन असलेल्या सेटिंग आपल्याला ऑफ करायच्या आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, ह्या सेटिंग जोपर्यंत आपण ऑफ करणार नाही तोपर्यंत आपल्याला सदर ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होणार नाही. म्हणून ह्या दोन्ही सेटिंग आपल्याला आधी ऑफ करून घ्यायचे. बघा आपण ऑफ केल्या. ऑफ केल्यानंतर बघा आपण आता काय करू, रिटर्न जाऊ. बॅक आल्यानंतर आपल्याला व्हॉट्सअपला जी APK file आलेली आहे त्या फाईल आपण शोधू. ती फाईल कुठे ते बघू आपण आणि त्या फाईलवर आपण आता क्लिक करू. बघा व्हॉट्सअपवर आलेली MahaSchoolGIS APK फाईलवर क्लिक करायची आपल्याला आणि ती आपल्याला इन्स्टॉल करायची आहे. बघा आता माझ्याकडे जो ग्रुप आहे त्या ग्रुपवर आलेली फाईल आहे, बघा इथं दिसते MahaSchoolGIS APK file. त्याच्यावर मी क्लिक केलं आणि ती फाईल मी इन्स्टॉल केली. बघा आता इन्स्टॉल केल्यानंतर बघा सदरचे जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलला इन्स्टॉल झालेलं आहे. आता हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करायचं आहे. आता ओपन करण्यासाठी आपण परत त्या ॲप्लिकेशनला क्लिक करू. क्लिक केल्यानंतर जे ॲप्लिकेशन जे काही परमिशन्स मागतील, एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या काही परमिशन असतील त्या सर्व परमिशन आपल्याला अलाव करायच्या आहेत.
अलाव झाल्यानंतर आपल्याला आपली शाळा रजिस्ट्रेशन करायची आहे. त्यासाठी मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर किंवा UDISE नंबरनं आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. मुख्याध्यापकाच्या मोबाईल नंबरवर OTP येईल, तो OTP टाकून आपण लॉग इन व्हायचं. त्याच्यानंतर जे काही 6 फोटो आहेत ते 6 फोटो आपल्याला अपलोड करायची आहेत. सविस्तर माहिती तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध असेल, ती जरूर पाहावी. धन्यवाद.